करतो.
नमस्कार. काही दाढी करायची आहे?
हो.
पाणी मारला, साबू लावला, वस्त्रा माझे हातामध्ये, बाय बाय गिराईक माझे खुर्चीमध्ये, मस्त गुळगुळीत दाढी.
मी इकडं दिवसभर माशा मारत बसतोय, हा इकडं गिराईक इकडं आलाय. आता मी एक कामच करतो. वीस रुपयाची दाढी पंधरा रुपये, वीस रुपयाची दाढी पंधरा, वीस रुपयाची दाढी पंधरा रुपये.
काय काय काय? खरंच? हो. मग दाढी करा माझी.
पाणी लावला, साबू लावला, वफ्तरा माझ्या हातामध्ये, बाबा गिराईक माझ्या खुर्चीमध्ये.
माझा गिराईक कुठे गेला? बघता नाम्या काय करताय? अरे या नाम्याकडं माझा गिराईक आहे का? पाच रुपये कमी झाला म्हणून आता मी पण काम करतो, मी पण पाच रुपये कमी करतो. पंधरा रुपयाची दाढी दहा रुपये, पंधरा रुपयाची दाढी दहा रुपये.
खरंच?
हो.
आलो पाच मिनिटात.
कुठे गेलेला?
असेच फिरत आलो.
पाणी मारला, साबू लावला, वस्त्रा माझे हातामध्ये, बाय बाय गिराईक माझे खुर्चीमध्ये, मस्त गुळगुळीत दाढी करतो.
माझा परत गिराईक कुठे गेला? हा इकडं आलाय काय? पाच रुपये कमीच करतो. दहा रुपये, पंधरा रुपयाची दाढी दहा रुपये, पंधरा रुपयाची दाढी दहा रुपये.
खरंच?
हो.
आलो आलो.
लावला, साबू लावला, वफ्तरा माझ्या हातामध्ये, बाबा गिराईक माझे खुर्चीमध्ये.
माझा गिराईक मला वाटतं डबल नाम्याकडेच गेला की काय? अर्धा पाणी मी लावला, साबू मी लावला, अर्धी दाढी मी केली आणि गिराईक मला नाम्याकडे जात आहे. तर मी पण कामच करता. आता दहाच रुपये डायरेक्ट कमी करता. पंधरा रुपयाची दाढी दहा रुपये, पंधरा रुपयाची दाढी पाच रुपये.
खरंच?
हो.
आलो आलो.
कुठे गेला?
हसत होतो.
झोंड. पाणी मारला, साबू लावला, वस्त्रा माझे हातामध्ये, गिराईक माझे खुर्चीमध्ये, मस्त गुळगुळीत दाढी करतो.
माझा गिराईक कुठं गेला? इकडे आलाय काय? आता पाच रुपयाची दाढी फुकट, पाच रुपयाची दाढी फुकट. हो.
माझा गिराईक मला वाटतं डबल नाम्याकडेच गेला की काय?
लावला पाबू लावला वस्त्र माझे हातामंदी बाबा गिराईक माझे खुर्चीमध्ये.
अरे गिराईक डबल इकडंच आलाय, तर यान फुकट केलं तर काय करायचं?
झाली झाली.
इकडे ये नाम्या. आपण आमच्या आपल्या भांडणात त्याला वीस रुपयाची दाढी फुकटच करून टाकली. धन्यवाद.
क्या बात, एकदा जोरदार टाळ्या.